नाशिक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अर्थात पीडब्ल्यूडी कंत्राटदारांचे आंदोलन आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुसऱ्या दिवशी सुरूच आहे. Builders Association of India Nashik सेंटरशी संबंधित कंत्राटदारांनी नाशिकमधील पीडब्ल्यूडी कार्यालयाबाहेरील जेसीबी, पोकलेन, डंपर इत्यादी जड यंत्रसामग्री पार्क करून लिलावाला विरोध नोंदविलाय. असोसिएशनचे अध्यक्ष श्री खडके म्हणाले की, नाबार्ड रस्ते, पूल, विशेष दुरुस्ती आणि इमारत दुरुस्ती अशा विविध प्रकल्पांची बिले गेल्या 2 ते 3 वर्षांपासून प्रलंबित आहे. निवडणुकीपूर्वी सरकारच्या आदेशानुसार कंत्राटदारांनी त्यांचे भांडवल गुंतवून काम पूर्ण केले, परंतु आतापर्यंत 4 ते 5% आगाऊ रक्कम देखील मिळाली नाहीये. तसेच अनेक कंत्राटदारांनी बँकेकडून कर्ज घेऊन यंत्रसामग्री खरेदी केली आहे, ज्यामुळे ते गंभीर आर्थिक संकटात सापडले असल्याचा आरोप केलाय. तसेच महाराष्ट्रात अनेक कंत्राटदारांनी आत्महत्या केल्या. नाशिकचे कंत्राटदारही मानसिकदृष्ट्या बिघडलेल्या स्थितीत आहे. सिंहस्थ 2027 साठी काढण्यात आलेल्या 1400 कोटी रुपयांच्या निविदा निवडक कंत्राटदारांना दिल्या जात आहेत, तर स्थानिक कंत्राटदारांकडे दुर्लक्ष केले जात आहे. संघाचे म्हणणे आहे की स्थानिक कंत्राटदारांना प्राधान्य दिल्यास रखडलेल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि कंत्राटदाराला दिलासा मिळेल, असे देखील आरोप कंत्राटदारांनी केलाय. येत्या काळात जर आमची बिले दिली गेली नाही तर आम्ही आझाद मैदानावर उपोषण करू. तसेच 19 आणि 21 ऑगस्ट 2025 रोजी कंत्राटदार नाशिकमधील संघ कार्यालयाबाहेर आंदोलन करतील. आंदोलनाच्या गंभीर परिणामांची जबाबदारी पूर्णपणे सरकार आणि प्रशासनाची असेल, असे संघाने स्पष्ट करून इशारा दिलाय.
या पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचं करायचं काय? या पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचं करायचं काय? या मुधोळ सरकारचं करायचं काय? अरे कोण या भिकारी सरकारचं करायचं काय? या भिकारी सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणताय देणार नाही?
अरे या फसव्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
फसव्या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो देणार नाही? अरे.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.